SSA New English Medium शाळेत वार्षिक क्रीडा सप्ताह जल्लोषात साजरा. दिनांक 21 ते 23 डिसेंबर 2023 रोजी SSA New English Medium शाळेने वार्षिक क्रीडा सप्ताह जल्लोषात साजरा केला. सदर वार्षिक क्रीडा सप्ताहाकरिता चौथी ते दहावीच्या सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना Social Stars Blue, Social Kings Green, Social Galaxy Red, Social Warriors Yellow असे चार संघात विभाजन करण्यात आले होते. मुलांकरिता shooting ball, kabaddi, dodge ball, throw ball, रस्सीखेच व मुलींकरिता throw ball, dodge ball, chain catching, रस्सीखेच इत्यादी खेळांचा समावेश करण्यात आला होता. इयत्ता दहावीच्या कबड्डीच्या अंतिम सामन्याकरिता प्रमुख पाहुणे म्हणून इंडिया एक्सप्रेस न्यूजचे पत्रकार इब्राहिम मुजावर यांची प्रमुख उपस्थिती होती. रस्सीखेच स्पर्धेचे उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्वालेहा वडवान यांच्या हस्ते करण्यात आला. सदर वार्षिक क्रीडा सप्ताह यशस्वी करण्याकरिता पंच म्हणून इक्बाल दलाल, जहीर हल्ली, अमित शेख, सोहेल शेख, इलियास शेख, नौशाद शेख, याकूब शेख, हम्माद शेख, शहानवाज जमादार, आलिया नल्लाबंधू, वाहिदा अत्तार यांनी काम पाहिले. तर संघ प्रशिक्षकची भूमिका मेहवश शेख, गुलशन शेख, खन्सा शाहबाद, फौजिया पगडीवाले, गजाला शेख, आसिया शेख, परवीन चितापुरे, साहेबजादी पटेल यांनी पार पाडली. सदर स्पर्धाकरिता समालोचक म्हणून सादिक दाऊद शेख, तर वार्षिक क्रीडा सप्ताह खेळाचे पूर्ण आयोजन व नियोजनची योजना क्रीडा शिक्षक सादिक शेख सर यांनी पार पाडली. सदर क्रीडा सप्ताह यशस्वी करण्याकरिता शाळेचे इतर शिक्षक, शिक्षिका, इतर कर्मचारी यांनी महत्त्वाची भूमिका पार पडली. वार्षिक क्रीडा सप्ताह यशस्वी पार पाडल्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्वालेहा वडवान यांनी सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक व शिक्षिकांचे, कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले.